मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासूर काल झालेल्या तरडोली मैदानामध्ये वडकीकरांच्या बैजासोबत पळून प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. आता आपला बकासूर कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, आपला लाडका सप्तहिंद केसरी बकासूर 17 मेला होणाऱ्या भोर मैदानामध्ये पळणार आहे. मित्रांनो, भोर मैदानामध्ये आपला सप्तहिंद केसरी बकासूर येणार आहे. ओपन बैलगाडा शर्यतीचं जंगी असं मैदान आहे. यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे 1 लाख रुपयांचं आणि हे ओपनचं मैदान आहे. नवलाई मंदिरासमोर, शिंदेमळा, रामबाग रोड, भोर येथे हे मैदान होणार आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर येणार आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूरचा पैरा हा टॉपच्या बैलासोबत झालेला आहे. लवकरच पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय मित्रांनो.